शिरूर लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील शेतात काम करणाऱ्या शेतकरी महिलांशी संवाद साधतायत. बळीराजाला त्याच्या मेहनतीचा मोबदला मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आढळराव पाटलांनी म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
राज्यात तापमानाचा पारा सध्या 40च्या वरती गेलेला आहे आणि राजकारण सुद्धा तापलेलं आहे. अशा रणरणत्या उन्हात उमेदवार असेल, राजकीय नेते असेल, खरं तर प्रचाराचे दौरे करतात, तब्येतीची सुद्धा काळजी घेता येत नाही. अशा काळामध्ये सुद्धा आपल्यासोबत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार आहेत. अशा रणरणत्या उन्हात ते महिला कामगारांशी संवाद साधण्यासाठी आले आहेत. काय सांगाल दादा, तुम्ही या रणरणत्या उन्हात महिला कामगारांशी संवाद साधण्यासाठी आले आहेत, काय असणार आहे याची?
माझ्या दृष्टीनं ह्या भागातल्या काम करणाऱ्या महिला ह्या काबाड कष्ट करतात. उन्हातान्हामध्ये एकच दिवस नाही तर रोज उन्हातान्हामध्ये त्यांना काम करावं लागतं. आम्हाला नुसतं प्रचाराच्या दिवशी किंवा प्रचाराच्या काळामध्येच फिरावं लागतं उन्हात, पण हे ऊन असह्य असणारं ऊन आहे. काही काही वेळेला ह्याचा पारा 42 डिग्रीवर गेलेला आहे, परंतु माझ्या भागातली जनता काबाड कष्ट करणारी हे सगळी मंडळी आहेत, त्यांना सवय आहे आणि त्याच्यामुळं मलासुद्धा ह्या मतदारसंघामध्ये ऊन असो, पाऊस असो, हिवाळ थंडी असो, याच्यामध्ये काम करण्याची सवय आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा म्हणून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नियंत्रित शेती आणि त्याच्यासाठी नियोजित पद्धतीनं शेती करावी. प्रमाणापेक्षा जास्त शेतीचं एखाद्या पिकाचं उत्पादन झालं तर त्याचं मला भाव मिळत नाही, हे आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे. म्हणून ती सगळं नियोजन करून जर उत्पादन केलं, शेतीचं पीक पेरणी केली तर शेतीमालाला चांगला भाव मिळेल, तशा दृष्टीने आमचा प्रयत्न आहे.
या पुढच्या काळात राज्यात सध्या स्वामीनाथन आयोगाचा मुद्दा एक महत्त्वाचा कळीचा मुद्दा बनला आहे. या पुढच्या काळामध्ये तुम्ही संसदेत हा मुद्दा मांडणार का?
नक्कीच मांडणार आहे मी शेतीच्या प्रश्नावर. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळाली तेव्हा तेव्हा लोकसभेमध्ये ह्या विभागाचा खासदार म्हणून मी प्रश्न मांडत गेलो आहे. मग तो बैलगाड्याचा प्रश्न असो, शेतीमालाला भाव मिळण्याचा प्रश्न असो, कर्जमाफीचा प्रश्न असो, हे प्रश्न मी माझ्या परीनं मांडत गेलो आणि ह्या पुढे मांडत राहणार आहे.
हेमंत चापडे, Zee 24 तास, शिरूर, पुणे.